तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्व शेतकऱ्यांच्या आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपल्याला बघायचा आहे कापूस बाजार भाव. तर आपल्या हाती आलेले कापूस बाजार भाव आपण बघण्याआधी आपल्या एक विनंती आहे की आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि एक छोटीशी छान कमेंट करून घ्या, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळतं असे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचा ताजा कापूस बाजार भाव. आपली पहिली बाजार समिती आहे सोनपेठ येथे मध्यम स्टेपल 8060 रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. पुढची बाजार समिती आहे आपली फुलगाव येथे मध्यम स्टेपल 505 क्विंटलच्या आवकून 7200 रुपयाचा हायेस्ट भाव. पुढची बाजार समिती आहे आपली वर्धा येथे मध्यम स्टेपल कापूसाला 818 क्विंटलच्या आवकून 8100 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. 8100 रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. हिंगणघाट येथे मध्यम स्टेपल 3000 क्विंटलच्या आवकून 7360 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला आहे हिंगणघाट. सिंधी सेलू येथे लांब स्टेपल 325 क्विंटलच्या आवकून 7245 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. आणि भिवापूर लांब स्टेपल येथे 365 क्विंटलच्या आवकून 6880 रुपयाचा भाव भेटला. पुढची बाजार समिती आहे आपली काटोळ येथे लोकल 130 क्विंटलच्या आवकून 7050 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. पुढची बाजार समिती आहे आपली देऊळगाव राजा येथे 150 क्विंटलच्या आवकून 7165 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आपली उमरेड येथे लोकल 417 क्विंटलच्या आवकून 6900 रुपये हायेस्ट भाव भेटला. आणि पुढची बाजार समिती आपली अकोला येथे 1148 क्विंटलच्या आवकून 8060 रुपये हायेस्ट भाव भेटला. कापसाला 8000पेक्षा जास्त भाव भेटताना दिसत आहे आपल्या बऱ्याच मार्केट समितीमध्ये मित्रांनो. अकोला येथे 884 क्विंटलच्या आवकून 7738 रुपयाचा भाव भेटला. वडवणी येथे 402 क्विंटलच्या आवकून 7980 रुपयाचा भाव भेटला. पुढची बाजार समिती आपली समुद्रपूर येथे 1437 क्विंटलच्या आवकून 8110 रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. किनवट येथे 42 क्विंटलच्या आवकून 6600 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. आणि पुढची बाजार समिती आहे आपली सावनेर येथे 2000 क्विंटलच्या आवकून 6800 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे कापसाला. नंदुरबार येथे 300 क्विंटलच्या आवकून 7900 रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. तुमच्याकडे काय भाव चालला आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. अमरावती येथे 85 क्विंटलच्या आवकून 7050 रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. आणि पुढची बाजार समिती आहे आपली बीड येथे 7200 रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे कापसाला. पुढची बाजार समिती आहे आपली यवतमाळ येथे 6800 रुपये हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे कापसाला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.